दरवाजा उघडू नकोस, अर्धी रात्र झाली आहे. मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत करतो. आज आपण कोकणातील जागृत देवस्थान म्हसोबा या देवाचा एक सत्य अनुभव बघणार आहे. हा अनुभव मला आपल्याच एका सबस्क्रायबर प्रकाश यांनी सांगितला आहे. पण त्याआधी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा अनुभव मला एक वर्षापूर्वी आला होता. आमच्या गावाला चैत्र महिन्यापासून उरसाला सुरुवात होते, पण मी शहरात राहत असल्यामुळे गावाला जास्त जात नव्हतो. गेलो तरी उरसालाच जायचो. एकदा आम्ही मित्र मित्र टेरेसला बसलो होतो आणि दोन तीन दिवसांनी गावातला उरूस होता. सगळे मित्र म्हणाले की चला आपण सगळे यांच्या गावाला जाऊ. आम्ही सगळ्यांनी गाडीवर जायची प्लॅनिंग केली. मी मम्मी पप्पांना म्हणालो की तुम्ही पुढे जावा, मी मित्रांना घेऊन मागून येतो. आम्ही सगळेजण घरातून चार वाजता निघालो. मम्मी पप्पा तर आधीच निघून गेले होते. आधी तर गाडीच्या टाक्या फुल केल्या. मग जाता जाता आमचा एक मित्र मंदार म्हणाला की इथंच माझा एक मित्र राहतो, जाता जाता आपण त्याला भेटून जाऊ. आम्ही म्हणालो ठीक आहे, त्याला भेटू आणि तसंच पुढे जाऊ. आम्ही सगळेजण मंदारच्या मित्राकडे गेलो. त्याच्या मम्मी पप्पांनी आम्हाला जेवायला बसवलं. जेवण झालं आणि आमच्या थोड्या गप्पा रंगल्या. त्यांनी आम्हाला विचारलं, काय रे मुलांनो, कुठे चालला? मी म्हणालो, आमच्या गावचा उरूस आहे ना, म्हणून मी या सगळ्यांना घेऊन आमच्या गावाला चाललोय. ते म्हणाले, मुलांनो तुम्ही घरातून कितीला निघाले? आम्ही म्हणालो की काकू आम्ही दुपारी चार वाजता निघालो. काकू म्हणाल्या की अरे मुलांनो, थोडं लवकर निघायचं ना, आता बघा किती वाजले, इथंच नऊ वाजले, आता तुम्हाला जायला वेळ लागणार. रात्रीच्या वेळी कशाला निघताय, आजच्या दिवस इथंच राहावा, वाटलं तर सकाळी लवकर निघा, नाहीतरी उरूस उद्याच आहे. पण आम्हाला जावंच लागणार होतं. आम्ही सगळेजण रात्री नऊला तिथून निघालो. आता मला गावाचा पूर्ण रस्ता माहिती होता. मित्रसोबत असल्यामुळे आम्ही मजामस्ती करत चाललो होतो. वाटेत जी काही थोडीफार लोकं दिसायची त्यांना आम्ही काहीही प्रश्न विचारत मज्जामस्ती करत चाललो होतो. आम्ही एकपर्यंत गावात पोहोचलो. मम्मी पप्पा माझ्यावर रागावले होते. मी इतक्या उशिरा आलेलो त्यांना पटलं नव्हतं. आम्ही जेवूनच आलो होतो, पण मम्मीने सगळ्यांसाठी जेवण बनवलं होतं, म्हणून घरात पण थोडं थोडं खाऊन घेतलं. अंगणात बसून थोड्या गप्पा गोष्टी केल्या. उद्या उरूस असल्यामुळे सगळ्यांना म्हणालो, झोपा आता, उद्या उरूस आहे, सगळ्यांना लवकर उठावं लागेल. आणि आम्ही सगळे झोपून गेलो. सकाळी गाण्यांच्या आवाजाने सगळ्यांना जाग आली. बाहेर जाऊन बघितलं तर गावात खूप गर्दी झाली होती. आता खऱ्या अर्थाने उरसाला सुरुवात झाली होती. आम्ही सगळ्यांनी पटापट अंघोळ करून घेतली आणि गाव फिरायला निघालो. आता उरसाच्या दिवशी गावात तमाशा नाही असं होणारच नाही. मी आणि माझे मित्र तमाशा बघण्यासाठी खूप व्याकुळ झालो होतो.
तसेच आमच्या गावातले पुरुष मंडळी पण तमाशा बघण्यासाठी व्याकुळ झाले होते. मी गावात जाऊन सगळ्या नातेवाईकांना भेटलो आणि मग काकांच्या घरी गेलो. काकांच्या आणि माझ्या भरपूर गप्पा गोष्टी झाल्या. काकांनी माझ्या हातात भली मोठी लिस्ट दिली आणि म्हणाले की हे सामान घेऊन ये आणि थोडे पैसे माझ्याजवळ दिले. आता गावात सगळे कामात असल्यामुळे आणि मी गाडी घेऊन आल्यामुळे त्यांनी मला सामान आणायला लावलं होतं. मी ती लिस्ट वाचली तर ती दारूच्या बाटल्यांची आणि चकण्याची लिस्ट होती. जे कोणी पाहुणे शहरातून आले होते त्यांच्यासाठी काकांनी हे नियोजन केलं होतं. मी काकांना दारू आणायला जाणार नाही हे सांगणार होतो, पण तितक्यात एक मित्र आला आणि त्याने ती लिस्ट वाचली आणि तो म्हणाला, काय रे, एवढी दारू कोणाची? मी म्हणालो की ही लिस्ट काकांनी दिली आहे आणि हे सामान आणायला लावलं आहे, पण मी नाही आणायला जाणार. तेवढ्यात दुसरा मित्र म्हणाला, जाऊ देत रे, तेवढीच आपली पण सोय होईल, एवढ्या दिवसातून गावाला आलोय तर होऊन जाऊ दे. मी पण म्हणालो चालतंय, तसं पण पप्पा रात्रभर तमाशाला असतील आणि मम्मी तर काकीकडेच झोपणार आहे, त्यामुळे घरात आपणच असणार. मग आम्ही संध्याकाळी सातच्या सुमारास घरातून निघालो. आम्हाला जवळजवळ दहा बारा किलोमीटर जायचं होतं. आम्हाला सामान घेऊन होईपर्यंत पावणे आठ झाले. रोडला जास्त वाहनं पण नव्हती. आम्ही आता बंधाऱ्याजवळ आलो होतो. गावाची हद्द सुरू झाली होती. गावात कार्यक्रम असल्यामुळे बाहेरच्या बाजूला कोणीच नव्हतं, सगळेजण गावातच होते. रोड सामसूम झाला होता. जसं आम्ही बंधाऱ्यावर आलो तसंच आमच्या वाटेत एक रेडा आला. आम्ही गाडी थांबवली. आम्ही त्याच्या साईडनी गाडी घ्यायला लागलो की तो वाटेत आडवा येऊन थांबायचा. तो आम्हाला जाऊनच देत नव्हता. माझा मित्र म्हणाला की आपण थोडा वेळ इथंच थांबू, मग तो आपोआप निघून जाईन. आम्ही दहा पंधरा मिनिट तिथंच थांबलो, पण तो रेडा जातच नव्हता. तेवढ्यात एक बाईकवाला आला. जसाच तो त्या रेड्याजवळ आला तसा तो रेडा आपोआप साईडला झाला. म्हणून आम्ही पण त्याच्या बाजूने जायला लागलो, पण तो रेडा परत आडवा आला. हा सगळा प्रकार काय होतोय आम्हाला काहीच कळत नव्हतं. आम्ही परत मागं आलो. तितक्यात मागून अजून एक बाईक आली आणि त्या रेड्याच्या बाजूने गेली. आम्ही परत त्याच्या बाजूने जायला निघालो, पण रेडा आम्हाला जाऊनच देत नव्हता. तितक्यात मागून एक ट्रक आला. माझा मित्र म्हणाला, चल आता हीच एक चांगली वेळ आहे, या ट्रकच्या साईडने गाडी नेऊ. आम्ही गाडी चालू केली. ट्रक येताच रेडा आपोआप साईडला झाला. आम्ही ट्रक मागून गाडी घातली आणि पुढे निघून आलो. आम्हाला खूप आनंद झाला होता, कारण तो रेडा आम्हाला जाऊनच देत नव्हता. तेवढ्यात मित्र म्हणाला, पळव पळव, रेडा आपल्या मागे येतोय. तो रेडा जोरजोरात आमच्या मागे धावत होता. तशीच मी गाडी पळवायला लागलो आणि ट्रकला ओव्हरटेक करून पुढे निघालो आणि पुढच्या प्रवासाला लागलो. पण त्यानंतर आमच्यासोबत जे काय घडलं ते कधीच न विसरण्यासारखं होतं. आमच्या गाडीच्या आरशापाशी एक माळ होती, ती तुटली आणि तिचे सगळे मणी रोडला पडले. त्या मण्यांचा आवाज येत होता. मी मित्राला म्हणालो की हा काहीतरी अपशकुन आहे, पण मित्र म्हणाला, असं काही नसतं रे, नको लक्ष देऊ, तू गप गाडी चालव, आपल्याला लवकर घरी पोहोचायचं आहे.
आम्ही रोडने जाताना आम्हाला एक माणूस दिसला. त्याने पांढऱ्या रंगाची कपडे घातली होती आणि त्याच्यासोबत त्याचं काळं कुत्रं होतं. तो माणूस रस्त्यामधून चालत होता म्हणून मी हॉर्न मारला आणि त्याच्या पुढं आलो. जसं आम्ही त्याच्या पुढं आलो तसंच त्याचं कुत्रं जोरजोरात गाडीमागं पळायला लागलं आणि गाडीच्या पुढच्या चाकाखाली आलं. आम्ही गाडीवरून पडलो. ते कुत्रं तडफडत होतं. माझा मित्र मागच्या मागं लांब उडून पडला होता आणि मी गाडीसोबतच पडलो होतो. आम्ही जिथे पडलो तिथे एका बाजूला कोरडा ओढा आणि एका बाजूला मोठमोठे दगड होते. मी उठलो आणि बघितलं तर माझ्या हातापायाला जखमा झाल्या होत्या. माझ्या डोक्यातून रक्त येत होतं. मी त्या माणसाला ओरडून म्हणालो, काय हो रोडच्या मधून चालता, तुम्हाला कळत नाही का? मी त्या माणसाला भरपूर काय काय बोलत होतो, पण तो माणूस काहीच बोलत नव्हता. तो अचानक म्हणाला, वाचला तुम्ही. मी न लक्ष देता माझ्या मित्राला शोधायला लागलो. माझा मित्र कोरड्या ओढ्यात पडला होता. मी त्याला बाहेर काढलं, पण त्याला काहीच कळत नव्हतं. तो बोलायच्या मनस्थितीत नव्हता. त्या सगळ्या दारूच्या बाटल्यांचा चुरा झाला होता. मी त्याला सावरलं आणि गाडीवर बसवायला लागलो, पण तो माझ्या गाडीवर पण बसत नव्हता आणि तो पांढऱ्या कपड्यावाला माणूस आता तर गायबच झाला होता. पण माझा मित्र गाडीवर बसायला काही तयार होत नव्हता. तितक्यात देवाच्या कृपेने एक टेम्पोवाला तिथे आला. तो आम्हाला दवाखान्यात घेऊन गेला आणि मलमपट्टी केली. जरा वेळाने हा प्रकार गावात कळाला. गावातले काही लोक आम्हाला बघायला आले. त्यात आमचे काका पण होते. मी काकांना म्हणालो, काका तुमच्या सगळ्या दारूच्या बाटल्या फुटल्या. काका म्हणाले, ते जाऊ देत रे, तुम्हाला काही झालं नाही ना? मी म्हणालो, नाही एवढं काही काका. काका म्हणाले, तुझ्यासोबतचा कुठे आहे तो? तो माझ्यापासून थोडा लांब होता. मी काकांना त्याच्याकडे घेऊन गेलो आणि त्याला म्हणालो, जास्त लागलं नाही ना रे? तो म्हणाला, नाही रे, पण तू मगाशी कोणासोबत बोलत होतास? आता मला चांगलाच धक्का बसला होता. मी म्हणालो, अरे मगाशी तो पांढऱ्या कपड्याचा माणूस नव्हता का रस्त्यात? त्याच्याशीच तर बोलत होतो. तो म्हणाला, पण आपण जाताना तर रस्त्यात कोणच नव्हतं. आता हे ऐकून मला चांगलाच धक्का बसला. आता मला कळालं होतं की मी ज्याच्याशी बोलत होतो तो माणूस फक्त मला दिसत होता. आता माझ्या तोंडावर चांगलेच बारा वाजले होते. दुसऱ्या दिवशी शेजारच्या आजी मला भेटायला आल्या आणि माझी विचारपूस करू लागल्या. मी त्यांना सगळा प्रकार सांगितला. तेव्हा त्या आजी म्हणाल्या की घाबरू नका, देवाने तुम्हाला शिक्षा दिली आहे. तुम्ही ज्या वाटेतून येत होता तिथे एक म्हसोबाचं मंदिर आहे आणि त्या देवाला दारू चालत नाही आणि तुम्ही त्याच वाटेतून दारू घेऊन येत होता, म्हणून त्याने तुम्हाला ही शिक्षा दिली. आता मला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली होती. तो रेडा आमच्या वाटेत का आडवा येत होता हे मला समजलं होतं. त्या रेड्याने आम्हाला इशारा दिला होता की तुम्ही हे सगळं घेऊन पुढे नाही जाऊ शकत. तरी आम्ही त्याला फसवून पुढे गेलो आणि आम्हाला हे सगळं भोगावं लागलं.